दिवाळी आली, सण उत्सव आले.
रिक्स तो इसचे मोठा भाई.
तू जात राहा, मी थांबतो.
त्याच ते रश माउंट,
करू शकतो का तू Trek?
mount Rushmore. By Mandar.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस अष्टावधानी अष्टप्रधान मंडित शस्त्र पारंगत न्याय अलंकार मंडित यशवंत बळवंत कीर्तिवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा जिजाऊ सुत श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस बुधभूषणकार शास्त्रवीर धर्मवीर श्रीमंत श्री छत्रपती संभाजी महाराज की जय। हर हर
फायनली आपण बाले किल्ल्यावरती पोहोचलोय. भरपूर गर्दी आहे आज. वरती येताना अर्धा तास लागला, जो की 5 मिनिटाचा ट्रेक आहे फक्त, तर अर्धा तास लागला. गर्दी भरपूर आहे. रेकमेंड करेल की रविवारी शनिवारी बिलकुल येऊ नका, खूप गर्दी आहे. आणि आता बघूया आपण बाले किल्ला. फायनली आपण पोचले बाले किल्ल्याच्या टॉपवरती. विचार केला नव्हता की पोचू का नाही पोचू, पण रविवार असल्यामुळे जरा टाईम लागला. अगं ना पाण्याच्या
इथे स्कल मँडी रिफ्रेश होता. ते पाण्याच्या टाकीतनं पाणी घेतलं, एकदम थंडगार. आणि
दोन घे, फ्रेश वाटत. चालू आहे बाले किल्ल्याच्या टॉपवरती. बाले किल्ल्याच्या वरती एक सदर दिसले आम्हाला, जी उजव्या बाजूला आहे. राईट साईडला राजवाड्याचे अवशेष आहेत.
सदर.
आणि किल्ल्यावरती 4 टाके आहेत. जो वरनं बघितलं ना तो खूप सुंदर दिसतं ते, असं वाटतं की वाघाचा पंजाच आहे जणू. मी शूट घेतो. वाड्यांच्या अवशेषानंतर आपण सरळ पुढं आलं की
काहीच नाही तिथं.
मला नावच माहीत नाही, पण जाऊ दे, बघू आपण. ही जागा येते
पत्ता नाही.
हेडे लय भारी असणार आहे माहिती का. बघ इथं प्लेन ते इथं असं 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 सगळे.
लय लय भारी असणार रे. मग पण जात असेल.
अरे हाय बा, हे बांध येतो बघ दिसतोय. गणे तो पाली दरवाजा येतो, तो जो बघताय ना तो पाली दरवाजा आहे. जर दुसऱ्या साईडने आला मुंबई साईडने तर तो सेफ पडतो असं म्हणतात. आणि इकडनं वरती येऊ शकतो आपण.
अरे म्हणजे आपण कुठून आलो वरती?
अरे त्या सदरला पण जाऊ, तिथं जाऊ आपण आता.
त्या सदरला ना?
हां ते तिकडून जातात बघ, ती लोक गेली ती.
काय माहिती.
उद्या जाणे का आपल्याला
टाका झुमिंग करून.
इकडून पण रोड आहे.
जायचं ना?
जायचं जायचं.
जायचं का?
येड्या विषय का?
जायचं ना? जायचं हो. तुम्ही पण येणार का तिकडं? <laughs> तर आता सगळे म्हणजे राजवाड्याचे अवशेष बघून झाले आमचे आणि यानंतर चाललो आम्ही शेवटच्या पॉईंटवर. आणि आता वाजलेत 1, 1:15 वाजलाय. I think so होऊन जाईल, होप सो. जाताना होतं 6, आता आहेत 4 बाकी, बाकीचे 2 खालीच थांबले. तर बाले किल्ल्यानंतर आम्ही आलो आहे ब्रह्मेश्वर मंदिरात. हे मंदिर खूप जुनं आहे असं ऐकून होतं, ठीक आहे तरी इथून आहे का रस्ता? तर ब्रह्मेश्वराचं मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही चाललो आहे त्याच्या मागच्या बुरुजावर, जो की खूप सुंदर दिसत होता वरतून. आता प्रत्यक्षात जाऊन बघूया कसं दिसतं. डायरेक्ट बुरुज दिसतो तिकडचं.
हो, आम्ही दिसत का त्याच्यात?
दिसतंय की सगळे दिसते.
युट्यूब चॅनल काय?
हा हा,
काय नाव आहे युट्यूब?
स्कल मँडी म्हणून आहे, मराठी व्लॉग्स आहेत सगळे.
एक नंबर.
हाय स्कल मँडी नाही तर Mandar Shishupal टाकलं तरी येईल.
Mandar
Shishupal.
Okay, Mandar Shishupal.
आम्ही दिसत आता.
हा उद्या उद्या.
उभे चाललो. आलो पाहिजे बरं का.
हा येणार ना.
कमेंट टाकणार मी खाली तुला. Mandar Shishupal ना.
हा Mandar Shishupal भेटल.
जे के वेळेला टाकतोय माग तू.
नाही नाही, जे के कोण आहे बाबा तो.